श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वर्ष सर्वांना सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. मी एक तुम्हाला छोटासा एक व्हिडिओ पाठवते. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. गेलं वरीस सरुनी, गेलं वरीस सरुनी, नाही व बघायचं बाई मागव वळोनी, नाही व बघायचं बाई मागव वळोनी. गेलेले दिवस परत नाही व आता येत, गेलेले दिवस आता परत नाही येत. म्हणून तरी करा परमेश्वराचा व ध्यास, म्हणून तरी ओ करा परमेश्वराचा ओ ध्यास. गेलं वरीस सरुनी, गेलं वरीस सरुनी, आता नाही व बघायचं मागव वळोनी, नाही व बघायचं मागव वळोनी. गेलेला दिवस परत नाही व येणार, गेलेला दिवस परत नाही व येणार. परमेश्वराचं नाव घ्या, पुन्हा वेळ नाही व मिळणार. परमेश्वराचं नाव घ्यावो, पुन्हा वेळ नाही व मिळणार. वर गेलेलं वरीस गेलं व सरुनी, आता नाही व बघायचं मागव वळोनी. गेलेल्या दिवसाचा झालेल्या दुःखाचा करू नका व विचार, गेलेल्या दिवसाचा झालेल्या दुःखाचा करू नका व विचार. येणाऱ्या दिवसाचा आनंदाने कराव स्वीकार, येणाऱ्या दिवसाचा आनंदाने कराव स्वीकार. गेलं व वरीस गेलं व सरोनी, आता नाही व बघायचं मागव वळोनी. गेलेलं वरीस बाई गेलेलं जाऊ दे, गेलेलं वरीस गेलेलं जाऊ दे. येणाऱ्या वर्षाला सर्वजण आनंदी राहू दे, येणाऱ्या वर्षात सर्वजण आनंदी राहू दे. येणार वरीस नसावं दुःखाचं, परमेश्वराला मागण आयुष्य मिळू दे सुखाचं, परमेश्वराला मागण आयुष्य मिळू दे सुखाचं. गेलेलं वरीस गेलं वसरोनी, गेलेलं वरीस गेलं वसरोनी. आता नाही व बघायचं मागं व वळोनी, आता नाही व बघायचं मागं व वळोनी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा.